साहेब, माझी बॉडी होती विहीर, मी विहिरीत म्हटलं पाणी यांच्या टँकरला द्यायचो आणि हे टँकरमध्ये पाणी येऊन वसायला विकायचो. बरोबर ना तुम्हाला साहेब? खूप हजारो टँकर चालायचे तेव्हा. काही आपल्या इकडे जुन्या लोकांना माहिती आहे, तेव्हा पाणी आपल्याला मिळणं कठीण काम होतं. परंतु अशा वेळेला आप्पानेची जेव्हा दोन हजार दोन साली विलासराव देशमुख सरकार गडगडलं आणि त्यांचं सरकार जायला लागलं, त्यांना एक मताची गरज होती आणि ते म्हणजे अपक्ष आमदार आपले हितेंद्र ठाकूर आप्पा यांच्या मताची गरज होती. आणि आप्पांनी त्यांना सांगितलं का जर तुम्हाला माझं मत पाहिजे असेल तर मला ही दोनशे कोटीची योजना जो मंजूर करून देईल त्याला माझं मत देणार. आणि त्या मिटिंगला मी स्वतः हजर होतो वसई तालुक्याचा सभापती म्हणून. आणि त्या ठिकाणी विलासराव देशमुख साहेब त्यांचं सरकार यांनी ही पाण्याची योजना मंजूर केली आणि त्या पाण्याच्या योजनेवर आज आपण ते पाणी इकडे वसई विरारमध्ये आलं. त्याच्यात शंभर एम एल डी, परत दुसरं शंभर एम एल डीची योजना मंजूर झाली, त्याचं पाणी आलं. आणि आता गेल्या वर्षी ऐंशी एम एल डीचे एम एम आर डीच्या माध्यमातून जे काम चालू आहे विरार म्हणजे भाईंदर आणि वसई विरारसाठी, त्यातलं ऐंशी एम एल डी आलं, शंभर एम एल डी येणं बाकी आहे. हे पाणी आपण आणलं म्हणून आज आपल्या परिसरामध्ये पाणी आलेलं आहे. हा काही ठिकाणी गेलं नसेल, मान्य आहे. पण तुम्हाला एक सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या फायली आहेत त्या भरा, त्यांना कनेक्शन दोन महिन्यामध्ये देण्याचं काम आपण करू. पूर्वी पंधरा लोकांना कनेक्शन द्यायचे, ते आता चार लोकांना आपण देतो. त्याच्यामुळे तुम्ही पैसे भरा, फायली तयार केला, लवकरात लवकर आपण ते पाणी आणून तुम्हाला देऊ. फायली गेलेल्या पण आहेत. आपले धुमाळ साहेब त्याचा खूप पाठपुरवठा करतात. आपली ही जी मंडळी आहे सगळी पाठपुरवठा करतात. नागेश आहेत, राहुल आहे, रणधीर आहेत, अरविंद सर, सगळेच मंडळी वाढवते. आपल्या देशामध्ये खूप पाठपुरवठा करायला, कारण तुमची त्याच्यावर तुमच्यावर खूप त्यांचं प्रेम आहे बॉलिवूडच्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं. जो घरपट्टीचा मुद्दा आहे तो अधिवेशनामध्ये आपण घेऊन शास्ती शास्तीचा हा प्रकार आहे ना, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ही शास्ती ही आपण रद्द का करावी हे शासनाला आपण पटवून देणार आहोत. तर शेवटी शासनाचे काही धोरणं आहेत, ती धोरणं लोकांच्या उपयोगाची असली पाहिजेत. तर आम्ही त्यांना पटवून देणार आहोत की ही जी शास्ती आहे याच्यापासून आमचं उत्पन्न बुडत नाही. लोक शास्ती लावल्यामुळे खूप त्यांना त्रास होतो, भरत नाही, काही सोडून जातात, काही बंद पडतात. त्याच्यापेक्षा ते रेग्युलर घरपट्टी लावली तर लोक उत्साहाने घरपट्टी भरतील, थकीत होणार नाही. आणि इतर रिसोर्सेस आमचे आहेत त्याच्यातून आम्ही जो महानगरपालिकेला मिळणार उत्पन्न आहे ते आम्ही रिकव्हर करून महानगरपालिकेच्या डेव्हलपमेंटचा पार्ट जो आहे, विकासाचा भाग आहे, त्याला निधी उपलब्ध करून देऊ असा पूर्ण प्रस्ताव महानगरपालिकेचा आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या महानगरपालिकेला शास्तीमधून सूट मिळेल असा आशावाद आम्ही ठेवून आहोत.
पुढच्या या टर्ममध्ये निश्चितच आप्पा सिद्धूदादा मी आपल्या सहकार्यांच्या सहकार्याने निवडून जाणार आहोतच. तुम्ही सहकार्य केलं तर करणार आहेत ना? करणार ना? तर नक्कीच आपण शास्तीचा हा विषय आपण मार्गी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.